ग्रामपंचायत चिंचघर अंतर्गत क्रुजे मुख्य रस्त्यापासून फुटखंड पाडा येथील नाना पवार यांच्या घरापर्यंत रस्ता गेल्या अनेक वर्षापासून खराब व दयनीय अवस्थेत असल्याने हा रस्ता त्वरित करणे गरजेचं आहे. पंधरावा केंद्रीय वित्त आयोगाअंतर्गत रस्त्याच्या सुधारणेसाठी दहा लाख रुपयांची मंजुरी होऊन कामाची निविदा प्रक्रिया पूर्ण झाली तरी अचानक काम रद्द करण्याचे पत्र आल्याने ग्रामस्थांमध्ये संतापाचे वातावरण पसरले आहे. रस्ता मंजूर होऊनही आदिवासी पाड्यांचा विकासाचा रस्ता कोणत्या राजकीय नेत्यांच्या हस्तक्षेपाने रद्द करण्याची प्रक्रिया होत आहे, अशी चर्चा ग्रामस्थांमध्ये सुरू आहे. पंधरावा केंद्रीय वित्त आयोगाअंतर्गत मंजूर असलेलं काम कोणाच्या दबावाने रद्द झालं असा संतप्त सवाल ग्रामस्थ करत आहेत. कामाची निविदा प्रक्रिया पूर्ण झाली तरी अचानक काम रद्द करण्याचे पत्र आल्याने ग्रामस्थांमध्ये संतापाचे वातावरण पसरले आहे. तालुक्यात विकास कामासाठी शासनाकडून कोट्यवधी रुपये खर्च केले जातात, तरी मात्र गरीब आदिवासी पाड्यासाठी फक्त दहा लाख रुपयांच्या रस्त्याचं काम होत असेल तर यात राजकारण का होते, असा संतप्त सवाल नागरिक करत आहेत.
चिंचघर सरपंच बोलते. अ, आमच्या इथला जो रस्ता मंजूर झालेला आहे फुटखंड पाड्याचा, तर तो असा आमच्या कानावर आलेला आहे का म्हणजे तो नामंजूर केलेला आहे. तर नामंजूर के केल्याचं कारण काय आहे? कारण हा रस्ता अत्यंत गरजेचा आहे आणि माझ्यासोबत ग्रामस्थ काही ग्रामस्थ पण आहेत आणि पुढे शाळा आहे आणि दीडशे दोनशे लोकांची वस्ती पण आहे. तर हा रस्ता अ, झालेला अत्यंत गरजेचा आहे.
पावसाळ्यामध्ये काय तुम्हाला या रस्ता नसल्यामुळे त्रास होतो का काय?
हो, त्रास तर भरपूरच होतोय.
रस्त्याचा वीस वर्षापूर्वी रस्ता झालेला नाही.
आणि हा रस्ता अ, वीस वर्षापूर्वी पासून हा रस्ता झालेलाच नाही आहे.
ओके.
बस.